मित्रांनो नमस्कार, सर्वांचं पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ स्वागत करतो. तुम्ही बघत असाल माझ्या हातात हे पॅकेट आहे, जे ह्या कुक्कुटपालन व्यवसायात आधीपासून आहेत त्यांना बऱ्याच जणांना माहिती असेल, परंतु जे नवीन आहेत माझ्यासारखे मित्रांनो त्यांच्यासाठी हे नवीन असणार आहे. मित्रांनो व्हिडिओचं थंबनेल तुम्ही बघितलं आहे आणि थंबनेलनुसार तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, आपण नवीन पक्षी आणतोय खरे, परंतु उन्हाळा एवढा वाढलेला आहे किंवा हीट वाढते मित्रांनो, आणि त्या हीटमध्ये आपण लसीकरण करायला कुठंतरी एकत्र पक्षी आल्यानंतर लसीकरण करायला आपल्याला इझी होणार आहे. एक एक पक्षाचं लसीकरण करणं तेवढंसं इम्पॉसिबल होतं मित्रांनो. तर त्याच एकंदरीत वेळ लागलेल्या वेळेला किंवा एकंदरीत होत असलेल्या वेळेला आपण कुठंतरी मागे पडून आजारी पक्षी पडणार नाहीत याची काळजी घेण्यासाठी आज उपाय म्हणून जे कुक्कुटपालन व्यवसाय, मी परत सांगतो, जे कुक्कुटपालन व्यवसाय करत आलेले आहेत त्यांच्यासाठी हे काही नवीन नसणार आहे मित्रांनो. कारण का कुक्कुटपालन व्यवसायामध्ये ह्याची भूमिका महत्त्वाची आहे. आणि ही पावडर आहे लेक्झिन पावडर मित्रांनो. लेक्झिन पावडरचा कुक्कुटपालन व्यवसायामध्ये खूप मोठा हस्तक्षेप असतो, म्हणजे उपयोग केला जातो मित्रांनो. तर आज मी डायरेक्ट सुरुवात करतोय, काही वेगवेगळं सांगण्याची गरज नाही तुम्हाला मित्रांनो. नाव बऱ्याच जणांना आता माहिती झालेलं आहे, तरी पण मी मित्रांनो जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी सांगतो. माझं नाव दिनेश रामकृष्ण गोंधळी आणि मी राहणार रत्नागिरी, कोकणातील लांजा तालुका आणि लांजा तालुक्यातील देवदे गाव. देवदे गाव एक छोटंसं खेडं आहे आणि त्या देवदे गावातून मी बिलॉंग करतो. आणि देवदे गावात आपलं छोटं स्वतःचा शेती, म्हणजे आपण शेती करतो आणि शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण आता सध्या poultry_farm किंवा पोल्ट्री व्यवसाय, प्युअर गावठी कोंबडी पालन आपण चालू करतोय. आणि येत्या 60 दिवसात तो सेटअप होतो, यशस्वी होतो, किती खर्च येतो, साधारण किती बजेटवरती जातो आणि कसं आपण नियोजन करतो, ह्या सगळ्या एकंदरीत जी प्रोसेस असणार आहे आणि ते सगळे व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे मित्रांनो. मित्रांनो झालं काय, आपण पक्षी घ्यायला सुरुवात केली. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन असे पक्षी आणतोय आपण. कारण का खेड्यापाड्यात मी मागे पण म्हटलं लसीकरण, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसाल तर तो व्हिडिओ जाऊन बघा लसीकरणाचा, की आपण गावरान कोंबडी पालन सॉरी गावरान आता नाही म्हणत, की प्युअर गावठी कोंबडी पालन करताना लसीकरण करणं गरजेचं आहे का? तर मित्रांनो लसीकरण करणं गरजेचं आहे. परंतु आता काय झालं, सगळे जर 50 पक्षी आपले किंवा 60 पक्षी एकत्र आले आणि त्याच्यानंतर आपण लसीकरण करायला सोपं पडणार आहे. एका एकाला लसीकरण करणं तेवढंसं पॉसिबल होत नाही मित्रांनो. आणि ह्याच एकंदरीत कालावधीत हीट वाढलेली आहे, तुम्ही बघत असाल. आणि ह्या उन्हाळ्यात जर आपण एकत्र आलेले कोंबडे किंवा कोंबड्या ह्या जर कुठंतरी आजारी पडायला सुरुवात झाली तर मर आपली वाढेल आणि मर वाढली तर आपण लॉसमध्ये जाणार आहे मित्रांनो. आपण साधारण 250-300 रुपयाचे पिल्ला एकेकाकडून कोंबडी घेतोय मित्रांनो. जर 2-4 मेल्या तरी आपण 1000-500 रुपये 1000 रुपये लॉस होऊ मित्रांनो. आणि लॉस होऊ नये म्हणून सध्या आपण उपाय म्हणून लेक्झिन पावडर मित्रांनो त्या पक्ष्यांना द्यायला चालू केलेली आहे. आजपासून आपण द्यायला सुरुवात करतोय. तुम्ही पण मित्रांनो सांगण्याचा हेतू एवढाच की उन्हाळ्यात काळजी घ्या पक्ष्यांची. लेक्झिन पावडर ही एक अँटीबायोटिक म्हणून काम करते मित्रांनो, असं मला समजलं अभ्यासातून. अँटीबायोटिक म्हणून बऱ्याचदा काम करत असते. तरी आपण ही द्यायला सुरुवात करणार आहोत मित्रांनो, केलेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही ऐन उन्हाळ्यात पक्ष्यांची काळजी घेणं पण गरजेचं आहे मित्रांनो. ह्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ आपण नक्की बनवू, पण तुम्हाला मित्रांनो दाखवतो. तत्पूर्वी बऱ्याच जणांना असं वाटत असेल की सेटअप एकच असते, जागा एकच ठिकाणावरून दादा बरेचदा व्हिडिओ बनवत असतात, तर त्याचं मी जागा दाखवतो मित्रांनो. काय आहे की आपण जो पिंजरा आहे आपला मित्रांनो, मला दाखवतो, जो आपण कुक्कुटपालनासाठी किंवा हे करण्यासाठी पक्षी ठेवण्यासाठी जो पिंजरा आहे, बरोबर अगदी त्याच्या बाजूला थोडीशी जागा आहे आणि आपण सकाळचं किंवा संध्याकाळचं तिथं चांगला प्रकाश येतो. थोडीशी अडचण आहे मित्रांनो, परंतु तुम्हाला दाखवतो की ही एक जागा आहे, सेफ जागा म्हणणार नाही पण आहे थोडीफार. तिथं मला मोबाईल ठेवायला बरं पडतं आणि नंतर व्हिडिओ बनवायलाही बरं पडतं मित्रांनो. तरी आता आपण <coughs> काळजी घ्या. बऱ्याचदा आम्ही काय केलं की आपला घराच्या बाजूचा परिसर आहे हा गारव्याचा आहे, त्यामुळं गारवा असल्या कारणाने आपण पक्षी काय जास्त बाहेर कुठं सोडत नाही, गारव्या ठिकाणी ह्याच ठिकाणी ठेवतो मित्रांनो. तरी गारवा असेल असं ठेवा झाडाखाली, किंवा तुमचे पक्षी कधी पिंजरा असेल तुमच्याकडं तर पिंजऱ्याच्या आसपास गारवा तयार करा मित्रांनो, तर पक्ष्यांना उन्हाळ्यात काही त्रास होणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर त्यांना पिण्याची व्यवस्था करा. आता आपण सध्या एक भांडं पिण्याच्या पाण्याचं ठेवलेलं आहे मित्रांनो. पक्षी वाढले तर आपण तेही भांडी वाढवण्याचं काम करू. ठीक आहे, आपण भांडी बघितला, शक्यतो तुमच्या पिंजऱ्याच्या बाहेर जर ऊन असेल किंवा ऊन येत असेल किंवा तुमच्या इथं नॅचरल गारवा नसेल तर तयार करा.
ग्रीन नेट बांधा थोडंफार, म्हणजे जेणेकरून उष्णतेचा काही इफेक्ट आपल्या पक्ष्यांवर पडणार नाही. कारण का गरमी वाढली तर उष्णतेमुळे आजार वाढण्याचे चान्सेस मित्रांनो असू शकतात. लेक्झिन पावडरचा वापर कराच, थोडाफार वॅक्सिन आपण करतोयच. त्याच्यानंतर मित्रांनो भांडी पण वाढवायचं आपलं चालू आहे. आपल्याकडं नॅचरल गारवा असल्यामुळे पक्षी सध्या आपण इथंच ठेवतोय. मित्रांनो खाली आपल्या शेडवरती सध्या नेत नाही आहेत पक्षी, कारण का शेडच्या इथं आपल्याकडे तेवढासा फारसा गारवा मित्रांनो पाहायला मिळत नाही किंवा नाही आहे. तिथले जे पक्षी आहेत ते ऑलरेडी पहिल्यापासून राहतात, तिथं वावरतात, त्यामुळे त्यांना फारसा तेवढासा त्रास होणार नाही असं मला वाटतं. परंतु आपण दुसऱ्या ठिकाणावरून जे बाकीच्या ठिकाणावरून पक्षी आणलेले असणार आहेत त्यांना थोडंसं वातावरण बदल झाल्यामुळं किंवा आजारी पडू शकतात आणि आजारी पडल्यानंतर फारसा आपल्याला नवीन असल्यामुळं काही कळणार नाही, म्हणून आपण लेक्झिन पावडरचा वापर सध्या तरी करतो. जसं काही आपल्याला जाणवलं तर मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवणच मित्रांनो. असेच आपण टच राहूया. तुमचं मार्गदर्शन अपेक्षित असेल मित्रांनो, मला कमेंट्स करा की सध्या उन्हाळ्याच्या वेळात म्हणजे दिवसात काय द्यायला पाहिजे पक्ष्यांना, काय करायला पाहिजे मित्रांनो. आणि परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत आपल्या पक्ष्यांची स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद.